साठी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांना घडवणाऱ्या मासाहेब जिजाऊ, आपल्या लहानशा लेकराला पाठीवर बांधून इंग्रजांशी लढा देणाऱ्या रणरागिणी झाशीची राणी लक्ष्मीबाई, स्त्रियांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या न्यायमाता अहिल्याबाई होळकर, स्वतःच्या अंगावर दगड धोंडे हे खाऊन स्त्री शिक्षणाचा पाया रोवणाऱ्या क्रांतीज्योत सावित्रीबाई फुले, स्वतः साक्षर नसताना सुद्धा भक्तीमध्ये तल्लीन होऊन ज्यांनी या समाजाला आपल्या कवितातनं, आपल्या गाण्यातनं एक शिक्षणाची शिदोरी देऊन गेल्या त्या संत बहिणाबाई, अनाथांची माय सिंधुताई सपकाळ, या सर्व महान महिलांना व यांच्यासारख्या सर्व महान महिलांना मी नम्रपणे अभिवादन करते. आणि आजच्या कार्यक्रमाचं ज्यांनी सुंदर आयोजन केलेलं आहे असे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई, उत्तर अहिल्यानगर जिल्हा आणि मंचावर उपस्थित सर्व मान्यवर माननीय डॉक्टर विश्वासराव आरोटे साहेब, प्रदेश सरचिटणीस राज्य पत्रकार संघ, तसेच हबप कविताताई साबळे भागवताचार्य, नायब तहसीलदार माननीय सौ प्रफुल्लिताताई सातपुते, पोलीस उपनिरीक्षक माननीय सौ वैशालीताई मुकणे, महिला व बाल विकास अधिकारी माननीय सौ रुपालीताई धुमाळ, पशुधन विकास अधिकारी माननीय सौ श्रद्धाताई काटे, उत्तर नगर जिल्हाध्यक्ष पत्रकार संघ माननीय श्री सोमनाथ काळे, पत्रकार संघाचे सर्व माननीय सदस्य, माझे पत्रकार बंधू आणि माझ्या माता भगिनींनो, आज 8 मार्च जागतिक महिला दिन या प्रसंगी मी तुम्हाला सगळ्यांना सर्वप्रथम महिला दिनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देते. महिला दिन हा का साजरा केला जातो? सर्व महिलांना आपल्या हक्काची जाणीव करून देण्यासाठी. जे काही त्रास, छळ, महिलांवर होणारे अत्याचार आहे त्याविरुद्ध आवाज उठवण्यासाठी, महिला शिक्षण, रोजगार आणि प्रतिनिधित्व करण्याची संधी या सर्व गोष्टींमध्ये महिलांना सशक्त करण्यासाठी आणि आपल्या या समाजामध्ये महिलांचे योगदान काय आहे हे समजून त्यांचे यथोचित सन्मान करण्यासाठी महिला दिन हा साजरा केला जातो.
मी सुरुवातीला काही महान महिलांची नावं घेतली होती. मला असं वाटतं, माझ्या समोर बसलेल्या तुम्ही सगळ्या जणी, आपल्या देशातली प्रत्येक महिला, या जगातली प्रत्येक महिला ही महान आहे. आपण सगळ्या जणी जिजामातेप्रमाणे आपल्या मुलांना संस्कार देतो. आपल्या घरावर, मुलांवर, पतीवर काही संकट आलं तर पदर खोचून सर्वात पुढे एक रणरागिणी, झाशीची राणी बनून आपण त्या संकटाला सर्वात पुढे सामोरे जातो. आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सावित्रीबाई फुलेंसारखी धडपड आपण सतत करत असतो आणि आपल्या पतीला या जगातले सर्व यश मिळावे यासाठी ज्यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून त्यांना भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर बनवलं, अशा रमाबाई यांच्यासारखं आपण त्यांना पाठबळ देतो. एका परक्या घरात लग्न करून जातो, आपल्या मायेचं घर सोडतो, परक्या माणसांना आपलंसं करतो, कोणाकडनंही काही अपेक्षा न ठेवता सगळ्यांसाठी सगळं काही करतो. दिवसभर घरात काबाड कष्ट करतो, सगळ्यांची सोय व्यवस्थित लावतो, बाहेर पडतो आणि रोज आपलं स्वतःच एक स्वतंत्र ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. आपल्या अस्तित्वाची लढाई प्रत्येक महिला ही रोजच लढत असते. प्रत्येकीला वेगळी अडचण आहे, पण प्रत्येक जण त्या सर्व अडचणींना सामोरे जाते, लढा देते. यालाच म्हणतात स्त्री शक्ती. हा समाज बायकांसाठी सोपा नाही. या समाजात राहणं एक महिला म्हणून सोपं नाही. रोजच आपल्याला घाणेरड्या नजरांना सामोरे जावं लागतं, रोजच आपल्याला टीका टिप्पण्यांना सामोरे जावं लागतं, चरित्र्यावर शिंतोडे उडवले जातात, कुठे अत्याचार होत आहेत, कुठे महिलांच्या निगडीत अनेक गुन्हे होत आहेत. आणि अशा या समाजात आपल्याला टिकून राहायचं आहे, आपलं घर दार सांभाळून स्वतःचीही एक वेगळी ओळख बनवायची आहे. हा समाज असाच आहे, असाच होता, असाच आहे, पण याच्यात परिवर्तन घडवून आणायला पाहिजे. बरेच बदल होत आहेत. मी असं म्हणत नाही की आपला समाज सुधरत नाहीये, सुधरत आहे, पण अजून खूप काही काम करायचं बाकी आहे. मला खूप अभिमान वाटतो माझ्या पतींवर, आपल्या कोपरगावचे युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्यावर.
की त्यांचं खूप मोठं पाठबळ हे माझ्या मागे आहे. माझे परिवार, माझा परिवार, माझे सासू सासरे यांचं खूप मला पाठबळ मिळतं आणि म्हणूनच मी घरातलंही सगळं करून घराबाहेर पडते आणि माझी एक स्वतंत्र ओळख निर्माण करते. आणि समाजात जेव्हा अशी मंडळी अधिक वाढेल तेव्हा आपल्या महिलांसाठी या समाजात जगणं आणि आपलं अस्तित्व निर्माण करणं हे खूप सोपं जाईल असं मला वाटतं. असाच मला एक अभिमान आपल्या ह्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ आणि सगळ्या पत्रकार बांधवांचा वाटतो, कारण आज महिला दिन म्हणून महिलांचा सन्मान करणे, त्यांचे योगदान ओळखणे आणि ते ओळखून आपल्या सर्वांसाठी हा कार्यक्रमाचं आयोजन करणे हे खूप मोठं काम त्यांनी आज केलंय असं मी म्हणेन. आपल्या समाजात कायमच महिलांशी निगडीत वेगवेगळे गुन्हे होत राहतात. कुठे स्त्री भ्रूण हत्या होते, कुठे कामावर तिचं लैंगिक शोषण होतं, कुठे छेडछाड होते, कुठे बलात्कार होतो, तर कुठे घरगुती हिंसा तिच्यावर होते. पूर्वी व्हायचं, अजूनही होतं, पण पूर्वीच्या काळात समाज त्या सर्व गोष्टी दाबून ठेवायचं, पुढे येऊ देत नव्हतं. पण आज परिस्थिती वेगळी आहे. आज या सर्व पत्रकार बांधवांमुळेच महिलांच्या या व्यथा, या सर्व काही आपल्याला कळत आहेत. पत्रकारांमुळेच आज आपल्या सर्वांना, पूर्ण समाजाला हे कशी विकृती चालू आहे, कसे विकृत लोक आपल्या समाजात राहतात याचं एक माहिती आपल्याला मिळते आणि काही प्रमाणात जनजागृती सुद्धा होत आहे. पत्रकार बांधव यांच्यामुळे मला असं वाटतं खूप मोठा बदल घडू शकतो, कारण महिला सुरक्षा जर आपल्याला पाहिजे असेल तर आपल्या देशातले कायदे कानून हे अधिक स्ट्रॉंग झाले पाहिजे, स्ट्रिक्ट झाले पाहिजे. आणि त्यासाठी मी विनंती करेन सर्व पत्रकार संघ, पत्रकारांना की आपण काहीतरी करावे, काहीतरी प्रयत्न करा, कारण तुमच्यात खूप ताकद आहे आणि सरकारला भाग पाडूयात की अधिक घट्ट, अधिक स्ट्रॉंग असे स्ट्रिक्ट रूल्स आपल्या सर्व महिलांसाठी या देशात झाले पाहिजे. बघा, आजचा हा कार्यक्रम हा सगळ्या अंगणवाडी सेविका, सर्व आशाताई, सर्व मदतनीस यांच्यासाठी ठेवला आहे. मला आणि माझ्या परिवाराला तुमचं सर्वांचं सार्थ अभिमान आहे, कारण तुम्ही सगळ्या जणी आपल्या तालुक्यातल्या ग्रामीण भागात खूप कष्ट करता.
सर्व अंगणवाडी सेविका, अगदी ज्या काही नवीन माता आहेत किंवा गरोदर महिला आहेत, स्तनदा माता आहेत, सर्वांच्या पालन पोषणाची जबाबदारी आपण घेतलेली आहे. प्रेग्नेन्सी राहिल्यापासून ते डिलिव्हरी होईपर्यंत त्यांची काळजी आपण घेता. नवजात शिशूच्या पोषणाचं सर्व माहिती तुम्ही तिला देता. अंगणवाडीमध्ये मुलांना पूर्व प्राथमिक शिक्षा देऊन त्यांना शाळेसाठी तुम्ही तयार करता. मुलांच्या आरोग्य, त्यांची मानसिक, त्यांची शारीरिक वाढ ह्या सर्व गोष्टींची काळजी तुम्ही घेता. शाळेची, परिसराची आणि गावाची जी स्वच्छता आहे त्याच्याबद्दल देखील तुम्ही सर्वजण कायम तत्पर असतात. आपल्या सरकारचे स्थानिक पातळीवर ज्या काही योजना आहेत त्याची माहिती तुम्ही घरोघरी प्रत्येक व्यक्तीपर्यंत देता. एक सामाजिक काम हे तुम्ही सर्वजणी करत आहात आणि खूप सक्षमपणे करत आहात, याचा मला खूप अभिमान आहे. सर्व मदतनीस तुम्ही सगळ्या जणी अंगणवाडीमध्ये अगदी मुलांचा हात धुण्यापासनं ते त्यांना अन्न शिजवून देण्यापासनं तर त्यांना खाऊ घालण्यापर्यंतच सगळं काही करता. आईसारखं मायेने त्या मुलांचं संगोपन तुम्ही तिथे करता. शाळा स्वच्छ ठेवता, लसीकरणाचं काम तुम्ही करता. डॉक्टर्सच्या सहाय्याने सर्व लसीकरण, गरोदर मातेंचं चेकअप, मुलांचं चेकअप हे तुम्ही सगळं करता. आणि ह्यामुळे काय होतं तर आपल्या समाजात, आपल्या तालुक्यात कुपोषणाचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे. जे अंगणवाडीत मुलं शिकत आहेत, अंगणवाडी शिकणाऱ्या मुलांना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्ही पूर्व शिक्षण देत आहेत आणि त्यामुळे या मुलांचे भविष्यात शैक्षणिक दृष्ट्या खूप चांगली वाढ होत आहे. याचबरोबर स्थानिक पातळीवर तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने सरकारच्या विविध योजना ह्या राबवलेल्या आहेत. शाळा, परिसर, गाव ह्याच्या स्वच्छता ही तुमच्यामुळं होत आहे. आणि तुम्ही सगळ्या जणी स्त्री किंवा महिला सशक्तीकरणात खूप मोठा सिंहाचा वाटा तुमचा आहे, कारण तुम्ही महिलांना खूप वेगवेगळ्या विषयांवर मार्गदर्शन करता. आरोग्य असेल, शिक्षण असेल किंवा रोजगारासाठी तुम्ही त्यांना हातभार लावता, त्यांना मदत करता, त्यांना मार्गदर्शन करता आणि ही खूप अभिमानाची गोष्ट आहे.
खरं तर माझ्या सासूबाई, कोपरगावच्या प्रथम महिला आमदार आदरणीय स्नेहलताताई यांनी सुद्धा कोपरगावात स्त्री सशक्तीकरणासाठी खूप मोठं काम अनेक वर्षांपासून केलेलं आहे आणि तुमच्यापैकी सगळ्या जणींना तो अनुभव आलेला आहे. तुम्ही त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, तुम्ही त्यांच्यासोबत जोडल्या गेलेल्या आहे. अनेक वेळेस मी जेव्हा तुमच्यापैकी बऱ्याच जणींना भेटते, मला खूप जणींनी येऊन सांगितलं आहे की माझे सासरे आदरणीय बिपिन दादा कोल्हे साहेब यांच्यामुळे आम्हाला नोकरी लागली आहे. माझे पती विवेक भैया कोल्हे यांना भरभरून तुम्ही आशीर्वाद देता, माया करता, कारण ते देखील तुम्हाला तेवढंच आपलेपणाने आणि एका मातेच्या रूपाने बघतात आणि तुमचा मान सन्मान आदर करतात. याचा मला खूप खूप अभिमान आहे आणि खूप समाधान आहे. आमच्या कोल्हे परिवारासोबत तुमच्या सगळ्यांचं हे जे ऋणानुबंध आहे हा कायम असाच टिकून राहो. तुम्ही सगळ्यांनी कोरोना काळात केलेले जे काम आहे, स्वतःचा जीव धोक्यात टाकून तुम्ही घरोघरी जाऊन कोरोनाची माहिती दिली आहे, तुम्ही जनजागृती केली आहे, लसीकरणाचं खूप मोठं काम तुम्ही केलेलं आहे आणि यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना सलाम करते. कारण इतका भयंकर तो काळ होता, सगळेजण इतके घाबरलेले असताना तुम्ही सगळ्या जणी शूरवीरांसारख्या बाहेर पडल्या आणि हे लसीकरणाचं खूप मोठं काम तुम्ही केलं. हजारो जीव तुम्ही सगळ्यांनी वाचवले आहे. अतिशय पुण्याचं काम आपण केलेलं आहे. आम्हाला तुमचा अभिमान आहे. पत्रकार संघाने इतका चांगला कार्यक्रम आणि स्तुत्य उपक्रम हा झालेला आहे. तुमचा सन्मान करणे हा अतिशय गरजेचा होता आणि ते आज झालेला आहे आणि यासाठी मला इथे बोलवलं, आमंत्रित केलं त्याबद्दल महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाची मी आभारी आहे. खूप आनंद होतो माझ्या माता भगिनींना कायम भेटल्यावर आणि आज त्या आनंदाची सीमाच नाही आहे, इतका आनंद मला झालेला आहे. बऱ्याच जणींच्या डोळ्यात अश्रू आलेले आहेत. आणि हे बघून मलाही खूप गहिवरलंय, पण जास्त बोलणार नाही, मी इथे रडू इच्छित नाही. तुम्हाला सर्वांना पुनश्च महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी सुद्धा अनेक शुभकामना तुम्हाला सगळ्यांना. सगळ्या जणी कायम हसत खेळत राहो, उत्तुंग भरारी घेओ आणि आपल्या आयुष्यात तुम्ही एक वेगळी ओळख तुमची निर्माण करा. आमचा कोल्हे परिवार हा कायम तुमच्या सगळ्यांच्या सोबत आहे, एवढंच मी सांगते आणि थांबते. धन्यवाद.